आषाढ महिना हिंदू पंचांगानुसार वर्षातील चौथा महिना. पावसाळ्याची सुरुवात, धार्मिक महत्त्व तसेच उपवास भक्ती आषाढ महिन्यापासून सुरू होते. नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. आषाढी एकादशी निमित्त ह्या व्हिडिओमार्फत घर बसल्या पंढरपूरची वारी करून घेऊ, कारण विठुरायाच्या भक्तीने भरलेली, टाळ मृदुंगाच्या गजरात न्हालेली हीच ती आषाढी एकादशी.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका दोखा सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी भूषण स्वागत करतो आषाढी एकादशी स्पेशल व्हिडिओमध्ये थेट पंढरपूरमधून. आषाढी वारीनिमित्त ज्यांना ज्यांना पंढरपूरला यायला नाही जमले त्यांनी माझ्या व्हिडिओमधून नक्कीच पांडुरंग माऊलीचे दर्शन करून घ्या. पण त्या अगोदर सुरुवात करावं लागेल चंद्रभागा नदीमध्ये येऊन स्नान करायचे. मागील दोन तीन वर्षापासून येतोय, त्यामुळे पाण्याचे प्रमाण खूप कमी होते, परंतु मागच्या महिन्यात थोडाफार पूर आला होता आणि पाण्याचे प्रमाण वाढल्यामुळे पुंडलिकाच्या मंदिरापाशी येऊन पोहोचले. त्यामुळे मंदिर परिसर पूर्ण बंद ठेवलाय, परंतु माऊली भक्त जाऊन तिकडे बाहेरून दर्शन करून येत आहे. भगवान विठ्ठल यांची विशेष पूजा याच महिन्यात केली जाते. लाखो वारकरी पायी चालत आपल्या माऊलीच्या दर्शनासाठी येत असतात. आषाढ शुद्ध एकादशी हाच तो ज्या दिवशी संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज यांच्या पालख्या पंढरपूरच्या वाटेवर अखंड चालत असतात. पंढरपूरला पोचल्यावर आधी चंद्रभागा नदीत स्नान केले जाते. भक्त पुंडलिक यांचे दर्शन करून रामकृष्ण हरी असे म्हणत पांडुरंगाच्या दर्शनी निघून जातात. नमस्कार माऊली, कुठून आले आपण?
टिटवी, स- संभाजीनगर जिल्हा.
अरे वा वा वा, पायी चालत आले का?
हो, नाही, बसनं आलोय, बसनं.
कोणत्या?
अं, बुलढाण्याहून.
बुलढाणा एस टी बसने.
हा.
ओके, झालं का दर्शन तुमचं?
हो हो हो.
कसं वाटलं दर्शन करून?
मस्त, आनंदी आनंद.
कसं, मुखदर्शन की पदस्पर्श?
नाही, पददर्शन.
किती वेळ लागला तुम्हाला?
आम्हाला सात ते आठ घंटे लागले.
अरे अरे अरे, मग झालं ना दर्शन?
हो.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. मंडळी, महाराष्ट्रातले हे एकमेव देवस्थान जेथे साक्षात आपण आपल्या देवाला स्पर्श करून माथा टेकतो, पण हे सहजासहजी मिळत नाही. त्यासाठी लाखो भाविक पंधरा, सोळा, सतरा तर कधी कधी बावीस ते चोवीस तास रांगेमध्ये उभे राहावे लागते. माऊलीचे दर्शन झाले की तेच बावीस तास चक्क बावीस मिनिटे वाटू लागतात. कारण आहेच माझा देव विठ्ठल, गोर गरिबांचा, सामान्य माणसांचा, सर्व श्रीमंताचा. ह्या देवासमोर सर्व काही एक समान.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल रखुमाईचे दर्शन करायचे असेल तर दोन रांगा आहेत, पदस्पर्शम आणि दुसरी मुखदर्शन. पदस्पर्शाला जात आहे चरणस्पर्शासाठी तर कमीत कमी अठरा ते वीस तास, आणि जर तुम्ही मुखदर्शन करताय तर कमीत कमी एक ते दीड तास. तुळशी फूल घेऊन गेलो मुखदर्शन करायला पांडुरंगाचे, मनसोक्त छान दर्शन झाले केवळ पन्नास मिनिटात. विठ्ठल रुक्मिणी यांचे दर्शन करण्यासाठी मुखदर्शन आणि चरण दर्शन उपलब्ध आहे. दर्शन करून झाल्यास संपूर्ण मार्केट फिरण्यासाठी उत्तम. न्याहारी करायची असेल तर ग्रामस्थ महिलांकडून झुणका भाकर किंवा शिरा उपमा नक्की खाऊ शकता.
पाच पारी जवळ आहे, पाच पारी जवळ आहे.
नदीच्या पाण्याचे पात्र भरपूर असल्याने समोरील इस्कॉन मंदिरात मला जाता आले नाही, पण तुम्ही कधी गेलात आवर्जून नक्की भेट द्या. इतर अजून काही देवस्थाने आहेत जेथे देवाच्या नावावर पैसे घेत असभ्य आणि गैरवर्तन केले जाते. त्यामुळे शक्यतो या गोष्टींना बळी न पडता माऊलींचे दर्शन घ्या आणि रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत ध्यान साधना करा.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
आषाढी वारीनिमित्त अनेक दिंडीचे दर्शन होते. त्यापैकी कोकणातून गुहागरच्या मच्छीमार समाजांची दिंडी पाहण्यासाठी लाखो भाविकांची गर्दी होते. आता ती कशी तुम्ही स्वतः पहा. हर विठ्ठल तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय जय जय. काय मग आवडले की नाही? अहो शेवटी कोकणी माणूस जेथे जातो टाक जो खदलवून. आणि ही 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 पहा.
पंढरपूरला राहण्यासाठी अनेक धर्मशाळा, भक्तनिवास आहेत. जेवणाची पावलोपावली उत्तम सोयीसुविधा आहेत. मी मात्र घरगुती दोन झुणका भाकरवर चांगले पोट भरून घेतले. तुम्हाला वरणभात पाहिजे असेल ते देखील कमी प्राइसमध्ये मिळून जाईल. विठोबा झाला, आता करूया पोटोबा. आणि पोटोबासाठी ज्या ठिकाणी रांग जाते थेट पदस्पर्शाकडे, खालीच मिळतो झुणका भाकर किंवा डाळ भात फक्त आणि फक्त तीस रुपये. माऊली कसं आहे झुणका भाकर, आहे की नाही? झुणका भाकर एक भाकरी, झुणका, लोणचं आणि ठेचा मिळेल. आणि वरण भात पाहिजे असेल ते पण घेऊ शकता, फक्त आणि फक्त तीस रुपये. पंढरपूर बस स्थानक आज पूर्णपणे बंद, म्हणजे दिनांक आठ जुलैपर्यंत पूर्णपणे बंद. ह्याच्याऐवजी सगळ्या गाड्या पास होतात चंद्रभागा बस स्थानक, पुढे पांडुरंग बस स्थानक, भीमा बस स्थानक या ठिकाणाहून. विठुरायाचे दर्शन करून निघालो थेट आता मुंबईसाठी. रात्रीची ट्रेन आहे सिद्धेश्वर एक्सप्रेस. आता मला जावं लागेल यासाठी सोलापूरला. कुर्डुवाडी पण स्टॉप आहे, हरकत नाही, पण म्हटलं सोलापूरहून तिकीट काढलेले आहे, तिकडे जाऊन बसू मस्तपैकी. आणि सोलापूरची बस पकडण्यासाठी मला जावं लागेल चंद्रभागा बस स्थानक. भलं मोठं बस स्थानक चंद्रभागा यात्रा बस स्थानक. या ठिकाणी पंधरा, त्या ठिकाणी पंधरा, असे तब्बल तीस फलाट आहेत. हा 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 राव काय वारा सुटलाय, एकदम नाद खुळा. सोलापूरला जायला मला बस मिळाली, आपल्या एस टी महामंडळाची नव्हती, कारण सगळ्या गाड्या पुणे, कोल्हापूर, धाराशिव, सातारा या ठिकाणी पाठवले. तेवढ्यात मला ही मिळाली Pandharpur Humnabad K S R T सीची bus three by two कॉम्बिनेशनवाली. पंढरपूरला मी येथे वेळी आलो होतो शेगाववरून. शेगाव पंढरपूर मार्गे मेहकर, माजलगाव, किल्ले धारूर, बार्शी, कुर्डुवाडी या मार्गे व्हिडिओ अपलोड केला आहे. आवर्जून पहा, लिंक तुम्हाला मिळून जाईल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. चला माझ्यासोबत पुन्हा एकदा एकत्र बोला, पंढरीनाथ भगवान की जय.
Welcome to Solapur. आणि येथूनच माझी रात्रीची जर्नी होणार एक दोन एकशे सोळा सोलापूरचा किंग सिद्धेश्वर एक्सप्रेसने. चला, माझी ट्रेन तयार, समोर बारा एकशे सोळा सिद्धेश्वर एक्सप्रेस. या ट्रेनचे कन्फर्म तिकीट मिळणे खूप मोठी अवघड गोष्ट आहे. जसं कोकणात चालणारी कोकण कन्या एक्सप्रेसचं तिकीट मिळणं सेम तसं, पण मला मिळाली ती सुद्धा ए सीवाली three tier economy coach M one A C economy. ही अठरावाली सीट, अठरा नंबर मिडल बर्थ. ज्या ट्रेनने मी प्रवास करतोय सिद्धेश्वर एक्सप्रेस, या ट्रेनचा रेक शेअरिंग होतो उद्यान एक्सप्रेस सोबत. आणि त्या ट्रेनची देखील शॉर्ट जर्नी केली होती कल्याण ते अक्कलकोट रोड. आणि त्या व्हिडिओपासून लोकांना कळालं की अक्कलकोट या ठिकाण देखील आहे, म्हणजे स्टेशन देखील आहे. लोक कशी या ट्रेनने सोलापूरपर्यंत यायची आणि इथून मग गाडी करत गाणगापूर अक्कलकोट करायची. पण जेव्हापासून कळालं की उद्यान एक्सप्रेस ही ट्रेन आहे जी थांबते अक्कलकोट रोड स्टेशनला, कारण त्या ठिकाणी दोनच पद्धत ट्रेन थांबतात मुंबईपासून सुटणाऱ्या, एक चेन्नई आणि दुसरी उद्यान एक्सप्रेस, जी ह्या ट्रेनसोबत आपल्या रेक शेअरिंग करते. बस तर मग पंधरा मिनिटात आपली ट्रेन सुटून जाईल. वाजले सव्वा दहा आणि डिपार्चर टायमिंग आहे ठीक रात्री साडे दहा वाजता. मग तुम्हाला आषाढी एकादशी स्पेशल पंढरपूर दर्शन व्हिडिओ कसा वाटला नक्की नक्की कमेंट करा. रामकृष्ण हरी. आणि कोणी कोणी सिद्धेश्वर एक्सप्रेसने प्रवास केलाय त्यांनी सुद्धा नक्की कमेंट करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये. तोपर्यंत तुम्ही भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.